नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. टीईटी सक्तीविरोधात आजी माजी आमदार रस्त्यावर उतरणार. मूकमोर्चातून मुख्यमंत्र्यांसह सरकारला घेरण्यासाठी तयारी. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच टीईटी सक्तीच्या निर्णयाविरोधामध्ये राज्य शासनाने फेरविचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनीही शिक्षक संघटनांना तसे आश्वासन दिले होते. मात्र अद्यापही यात पुढे काहीच न झाल्याने विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने आक्रमक भूमिका घेतली आहे. टीईटी सक्तीच्या विरोधामध्ये आता अनेक आजी माजी आमदारही या विरोधामध्ये रस्त्यावर उतरणार आहेत. रविवार दिनांक 9 नोव्हेंबरला संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चामध्ये माजी आमदार डायगव्हाणे, विद्यमान शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांच्यासह अनेकांची उपस्थिती राहणार आहे. सेवेत कायम राहायचे असेल तर शिक्षकांना आता टीईटी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. वयाची 52 वर्षे उलटून गेलेल्या शिक्षकांना यातून वगळण्यात आले आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळे शिक्षकांपुढे मोठा पेच प्रसंग निर्माण झाला आहे. परीक्षा उत्तीर्ण झाली नाही तर शिक्षकावर नोकरी गमावण्याची वेळ येऊ शकते. राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी भाजप शिक्षक आघाडीने केली आहे. शिक्षक होण्यासाठी डीएड किंवा बीएड करून उपयोग नाही, तर टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. सन 2013पासून ही परीक्षा सक्तीची केली आहे. त्यामुळे डीएड, बीएड चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण होऊनही टीईटी उत्तीर्ण नसल्यामुळे अनेकजण बेरोजगार आहे. मात्र टीईटी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढील टेट परीक्षा द्यावी लागत आहे. त्या परीक्षेतील गुणवत्तेनुसार शिक्षकांची नियुक्ती करण्यात येत असे. गेल्या काही वर्षात याच प्रकारे राज्यात 12,000 शिक्षकांची भरती करण्यात आली. परंतु आता शिक्षकांना सेवेत कायम राहायचे असेल तर, पदोन्नतीचा लाभ घ्यायचा असेल तर टीईटी उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी व केंद्र शासनाकडे याबाबत पाठपुरावा करावा. राज्य शासनाने तातडीने हस्तक्षेप करून शिक्षकांना लक्ष्य करण्याच्या घटना थांबवणे अपेक्षित असून अनेक अनुभवी शिक्षकांना टीईटी नसल्याने नोकरीवर धोका निर्माण झाला आहे. ही बाब शिक्षकांच्या मनोधैर्यावर परिणाम करणारी आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने याबाबत त्वरित हस्तक्षेप करावा, अन्यथा शिक्षक रस्त्यावर उतरून राज्यभरात शाळा बंद आंदोलन करण्यात येईल. आंदोलन हा आमचा अंतिम पर्याय नाही, पण शासनाने दखल घेतली नाही तर आम्हाला हा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा आमदार सुधाकर अडबाले यांनी दिला आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.